राज्याच्या विविध महापालिकांमध्ये तब्बल 66 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. आजवरचा हा सगळ्यात मोठा आकडा आहे. यात भाजपचे 43 तर शिंदेंच्या शिवसेनेचे 19 नगरसेवक आहेत. पण या बिनविरोध विजयामागचं खरं कारण काय आणि निवडणूक आयोगाला याचा तपास का करावा लागतोय? चला जाणून घेऊयात यामागचं राजकारण. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना मतदानाच्या आधीच एका मोठ्या राजकीय घटनेनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. राज्यातील विविध महापालिकांमध्ये तब्बल 66 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आले आहेत. ही संख्या फक्त मोठी नाहीये, तर यामागे अनेक प्रश्न उभे राहत आहेत. या 66 पैकी सर्वाधिक 43 हे भाजपचे आहेत, तर 19 नगरसेवक उपमुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत. याशिवाय महायुतीतील अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 उमेदवारही बिनविरोध निवडून आले आहेत. ही आकडेवारी सत्ताधारी महायुतीसाठी मोठा दिलासा देणारी असली तरी विरोधकांमध्ये मात्र चिंतेचं वातावरण आहे. बिनविरोध निवड म्हणजे एखाद्या जागेसाठी एकाच उमेदवाराचा अर्ज वैध ठरतो किंवा इतर सर्व उमेदवार आपले अर्ज मागे घेतात आणि त्यामुळे या जागेसाठी मतदान होत नाही आणि तो उमेदवार थेट निवडून येतो. सैद्धांतिकदृष्ट्या यामुळे गावातील एकोपा वाढतो आणि निवडणुकीचा खर्च वाचतो असं म्हणतात. मात्र एवढ्या मोठ्या संख्येनं बिनविरोध निवडणुका होणं हे काहीसं अनपेक्षित आहे. अनेकदा यासाठी साम, दाम, दंड, भेद अशा नीती वापरल्या जातात अशी चर्चा राजकीय वर्तुळात नेहमीच असते. मतदारांना आपला प्रतिनिधी निवडण्याचा हक्क नाकारला जातो, त्यामुळे लोकशाही प्रक्रियेतील त्यांचा सहभाग कमी होऊ शकतो. या बिनविरोध विजयामुळे सत्ताधारी भाजप आणि शिंदे सेनेचं मनोबल मात्र वाढलंय. पनवेलमध्ये 7 उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्यानं भाजपचे 6 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. ठाण्यात जिथं उपमुख्य शिंदेंचा गड मानला जातो तिथं शिंदे सेनेचे 7 नगरसेवक बिनविरोध विजयी झाले आहेत. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपनं 15 तर शिंदे सेनेनं 6 जागा बिनविरोध जिंकल्यात. जळगावमध्ये महायुतीचे एकूण 13 उमेदवार हे बिनविरोध निवडून आले आहेत. यात भाजपचे 7 आणि शिवसेनेचे 6 उमेदवार आहेत. अनेक ठिकाणी पक्षांतर्गत बंडखोरी आणि मित्र पक्षांमधली नाराजी कमी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेऊन बंडखोरांशी संवादही साधला. अगदी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर बसून त्यांची बंडखोरांना फोनाफोनी सुरू होती.
संमेलनामध्ये आपण मला निमंत्रण दिलं त्याबद्दल देखील आपले आभार मानतो. खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की मी मंचावर बसून कधी मोबाईलवर बोलत नाही, पण आज आपण पाहिलं असेल मी सारखा मोबाईलवर बोलत होतो. त्याबद्दल आपली माफी याकरता मागतो की आज महानगरपालिकेच्या निवडणुकीचा फॉर्म परत घेण्याचा शेवटचा दिवस आहे आणि सगळीकडे सगळ्या पक्षांमध्ये इतकी बंडखोरी आहे की त्या सगळ्यांची मनधरणी केल्याशिवाय ते फॉर्म परत घेत नाहीत. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी सगळे लोक भाषण करत असताना मधूनमधून जे मी बोलत होतो त्या त्या कार्यकर्त्यांना विनंती करत होतो, अरे बाबा फॉर्म परत घे. त्यामुळे मी थोडी ही धृष्टता केली आणि या ठिकाणी फोनवर बोललो, त्याबद्दल आपल्या सर्वांची मी क्षमा मागतो. आणि मात्र मी तसा बहुश्रुत आहे, त्याच्यामुळे फोनवर बोलतानाही इथे काय बोलणं चाललं होतं याच्याकडे माझं पूर्ण लक्ष होतं, हे देखील या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांचे.
एवढ्या मोठ्या संख्येनं बिनविरोध निवडणुका झाल्यानं आता राज्य निवडणूक आयोगानं सुद्धा याची गंभीर दखल घेतली आहे. अशा बिनविरोध निवडणुकांमागं काही गैरप्रकार आहेत का? उमेदवारांवर दबाव टाकण्यात आला का? किंवा प्रलोभनं दिली गेली आहेत का? याचा आयोग आता तपास करणार आहे. निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत अनन्य अधिकार आहेत. त्यात निवडणूक कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाच्या कार्यवाहीचे अधिकार आहेत. हा तपास लोकशाही मूल्यांचं रक्षण करण्यासाठी आणि निवडणुका निष्पक्ष वातावरणात पार पडाव्या यासाठी महत्त्वाचा आहे आणि भविष्यात यामुळे निवडणूक प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येऊ शकते. या बिनविरोध विजयानं आगामी निवडणुकांमध्ये महायुतीची ताकद दिसून येते. मात्र लोकशाही प्रक्रियेत मतदारांना निवडीचा हक्क मिळणं अत्यंत आवश्यक आहे. हा बिनविरोध पॅटर्न लोकशाहीसाठी चांगला की वाईट हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय. निवडणूक आयोगाच्या तपासातून आता काय बाहेर येतं आणि त्याचं भविष्यातील राजकारणावर काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या बिनविरोध नगरसेवकांच्या निवडीबद्दल तुमचं मत काय? लोकशाहीसाठी हे योग्य आहे का? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.